सर्वप्रथम अध्यक्ष महोदय, एक अ, अत्यंत उपयुक्त आणि एक चांगलं विधेयक अ, आणलेलं आहे. मी त्या विधेयकाला समर्थन करतो. आता या डिटेलमध्ये जाण्याची आवश्यकता नाही की अ, कोणाचं ह्यातलं क्रेडिट आहे, पण मला आठवत आहे त्याप्रमाणे दीड दोन वर्षापूर्वी डोंगरीला एक इमारत पडली आणि त्याच्यानंतर या सगळ्या संदर्भात एक कॅबिनेट निर्णय झाला आणि पाठोपाठ आता विधेयक आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, हे विधेयक चांगलं आहे हे म्हणत असताना या विधेयकामधल्या काही त्रुटी ज्या आहेत त्या फक्त सदनाच्या आणि मंत्री महोदयांच्या ध्यानात आणू इच्छितो. हे विधेयक म्हाडा ऍक्टच्या अंतर्गत आहे आणि हे या विधेयकाचा लाभ केवळ उपकर प्राप्त इमारतींना होणार आहे. आज लाखो कुटुंब, हजारो इमारती संपूर्ण मुंबई शहरामध्ये या धोकादायक अवस्थेमध्ये आहेत. विधेयकामध्ये उल्लेख आहे की तीनशे चोपन्नची नोटीस दिली जाते धोकादायक इमारतींना, लोक त्या सगळ्यामुळे त्यांना घर सोडावं लागतं. या सगळ्याचा जो फटका आहे तो केवळ शहरातल्या आणि उपकर प्राप्त इमारतीतल्याच लोकांना होतो असं नाही. तीनशे चोपन्नच्या नोटिसीस महानगरपालिकेतर्फे सर्वत्र दिल्या जातात आणि त्यामुळे ह्या हे चांगलं विधेयक असलं तरी मुंबईतल्या तमाम सर्व धोकादायक इमारतीतील रहिवाशांना याचा लाभ होणार नाहीये आणि त्यामुळे पुढच्या टप्प्यामध्ये हा संपूर्ण आणण्याची आवश्यकता आहे. मुद्दा एक. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी कलम चौ चारशे नव्याण्णवचा उल्लेख हा या अमेंडमेंटमध्ये केलेला आहे आणि वारंवार या ठिकाणी एक उल्लेख झाला की मी एक खाजगी विधेयक मांडलं होतं आणि त्याचा त्या संदर्भात तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळामध्ये हे सेक्शन फोर नाईन्टी नाईन नव्याने इंट्रोड्यूस झालं आणि एक दिलासा आपण द्यायचा प्रयत्न केला. आता या विधेयकामध्ये आपण म्हटलेलं आहे की महानगरपालिका अधिनियमाची कलम तीनशे चोपन्न व चारशे नव्याण्णव यामध्ये काहीही अंतर्भूत असले तरी, म्हणजे एक तरतूद आहे पण ती तरतूद असली तरी ही नवीन तरतूद करावी लागते आहे. ही नवीन तरतूद का करावी लागते आहे अध्यक्ष महोदय, एक तरतूद केलेली असताना? तर चारशे नव्याण्णवचं सेक्शन महानगरपालिका अधिनियमामध्ये आणताना आपण भाडेकरूंना त्यांची स्वतःची इमारत बांधण्याचा अधिकार दिला, पण मधल्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेने कुठल्याही इमारतीच्या बांधकामामध्ये जे प्रीमियम आणि डेव्हलपमेंट चार्जेसमध्ये भरमसाठ वाढ केली आहे, म्हणजे जवळजवळ दहा ते पंचवीस पट ही वाढ झाल्यामुळे आता भाडेकरूंना स्वतःच ची इमारत स्वतःच्या खर्चाने बांधणं हे मुश्किल झालेलं आहे. कन्स्ट्रक्शन कॉस्ट एक वेळ परवडू शकेल, परंतु त्याच्याबरोबरचे जे सगळे प्रीमियम्स वगैरे आहेत हे परवडू शकत नाहीत आणि त्यामुळे म्हाडाने स्वतःपुरतं एक पाऊल पुढे टाकलेलं आहे की अशा जमिनींचा संपादन करायचं आणि भाडेकरूंना पूर्ण पोटेन्शियल वापरायला परवानगी द्यायची. म्हाडाने हे उत्तम पाऊल टाकलेलं आहे, परंतु ते स्वतःपुरतं टाकलेलं आहे अध्यक्ष महोदय.
सेस प्रॉपर्टी म्हणजे उपकरप्राप्त इमारती ज्या आहेत त्याची संपूर्ण देखभालीची आणि पुनर्बांधणीची जबाबदारी म्हाडाची आहे आणि ती आपली जबाबदारीतून आपल्याला स्वतःला मुक्त करण्यासाठी आता म्हाडा तुम्हाला चला संपादन करून देतो, तुम्ही तुमचा बिल्डर आणा, त्याच्या नावाने संपादन करा आणि तो तुमचं रिडेव्हलपमेंट करेल. या मार्गाला माझा विरोध नाही अध्यक्ष महोदय, सर्वच खर्च सरकार करू शकेल असं नाही, त्यामुळे काही ना काहीतरी मार्ग शोधावा लागतो. परंतु जिथे सरकारला स्वतःच्या खिशातून खर्च करावा लागेल तिथे सरकार मात्र संपादनाचे अधिकार देणार आणि ज्या अन्य ठिकाणी ज्या उपकरप्राप्त इमारती नाही आहेत, जिथे सरकारचा थेट जबाबदारी नाही आहे, तिकडे मात्र लोकांना वाऱ्यावर सोडणार, तिथे मात्र लोकांना वाऱ्यावर सोडणार हे काही योग्य लक्षण नाही. आणि त्यामुळे अध्यक्ष महाराज, उपनगरामधल्या ज्या इमारती आहेत आणि शहरातल्या सुद्धा ज्या नॉनसेस आहेत, उपकर प्राप्त नाही आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा संपादनाचा एक विधेयक आणण्याची आवश्यकता आहे आणि ही माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, एक मुद्दा महत्वाचा आहे म्हणून मांडतो,
आता बास झालं मला वाटतंय.
एक शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, आयलँड सिटी.
हा.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आयलँड सिटी म्हणजे मुंबई ही जी ब्रिटिशकालीन समज आहे ही आता मोडण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय.
आवरून घ्यायचं.
जे काही जुन्या इमारतींसाठी जे काही नियम बनतात ते केवळ उपकरप्राप्त इमारतींसाठी बनतात, ते केवळ आयलँड सिटी म्हणजे शहर मुंबई जिल्हा यांच्यासाठी बनतात. उपनगरातल्या तमाम लोकांवर अन्याय होतो आणि ह्या निमित्ताने पुन्हा एकदा हे सांगू इच्छितो की उपनगरातल्या सुद्धा धोकादायक इमारतीमध्ये आपण त्यासाठी विविध नियम आणावेत. अध्यक्ष महोदय, मी ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी विमानतळाच्या मुळे उंची मिळत नाही इमारतींना आणि अशा funnel झोन मधल्या इमारतींना कुठल्याही क्षणी ह्याही इमारती आता पडायला लागतील. साठ वर्ष सत्तर वर्ष जुन्या इमारती झाल्या आणि त्यामुळे ह्यांच्यासाठी सुद्धा तरतूद होण्याची आवश्यकता.